हाय मित्रांनो, माझं नाव आहे संस्कृती mangesh savare. तर तुम्ही बघताय sankruti savare YouTube channel. तर आज मी आणि माझी छोटी बहीण आणि आमचे पप्पा जात आहेत वाणगाव टू राणीशिगाव. वाणगावला आमच्या मावशीचं घर आहे, मी तिथे पाहुणी गेली होती, तर त्यामुळे आज मी परत घरी येत आहे. तर आता मी घरी जात आहे. तर हा आमचा घरी जायचा प्रवास कसा होतो ते मी त्याच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा आमचा प्रवास कसा असेल. जात होते रस्त्यावरून, ते बघितलं आम्ही बकऱ्या आहेत इकडे आहे बघा, खूप सारे बकऱ्या आहेत इकडे, तुम्हाला दाखवते. इकडे बघा सर्व बकऱ्या आहेत आणि इकडे आजी आहेत, त्या बकरी चारायला आलेल्या आहेत. बघा तेव्हा किती बकरे आहेत, ते चालले आता. तेव्हा किती बकरे आहेत, आजी बकरे चरत आहेत बघा, गेल्या आता ते बकरी. माझे पप्पा आणि माझी छोटी बहीण सुद्धा माझ्यासोबत चालले आहेत आणि ते आता बकरा गेला पण. ते बघा बघा मित्रांनो किती डोंगर आहेत बघा. आम्ही मोगरबाव डोंगरी इथे आलेले आहेत. तर इथं सुंदर निसर्ग तर बघा किती सुंदर आहे. हा बघा, बघा किती सुंदर आहे. आणि तेव्हा माझे पप्पा आणि बहीण. <laughs> तर मित्रांनो तुम्ही बघितलंच असेल की आपल्याला रस्त्यामध्ये बकरी भेटल्या होत्या. तर आपण आता पोहोचलेले आहेत आंबातपाडा मुंढवाळी. बघा इकडचा निसर्ग किती चांगला आहे बघा ना, किती झाडे झुडपे आहेत इकडे. तर ही बघा, ही इथे आंबातपाड्याची शाळा आहे, स्कूल. हे बघा आंबातपाडा. तर हे बघा इथे आलूची पानं लागलेली आहेत बघा. तर ह्या साईडने बघा मोठा टावर आहे आणि पाण्याची टाकी आणि इथे विहीर आहे बघा. तर मित्रांनो आता आपण राणीशिगावच्या रेल्वे फाटकमध्ये पोहोचणार आहेत. तर बघूया रेल्वे फाटक, पण रेल्वे फाटक आता बंद आहे म्हणून आत आत त्यामुळे अंडरग्राऊंड ब्रिज बनवलेला आहे. तर आपण तो आता कसा आहे आणि आपण त्याच्यामध्ये आतमध्ये कसा आहे ते आपण बघूया. चला तर आपण आता पोहोचलेलोच आहेत ब्रिज जवळ. तर आपला बघूया आपण आपला ब्रिज राणीशिगावचा ब्रिज. चला तर आपण आत जाऊया आता.
पावसाळ्यामध्ये त्याच्या आतमध्ये पाणी भरलेलं असते. बघा कसे फुलं लावलेले आहेत मस्तपैकी. ब्रिजमध्ये आतमध्ये पाणी भरलेलं असते. तर बघूया, बघा किती पाणी भरलेलं आहे. खूप पाणी असते. आपण आता दुसऱ्या बाजूला चाललेले आहेत. तर बघा, आपण आले ब्रिज क्रॉस करून. फायनली आपण आता पोहोचलेले आहेत. आणि हे बघा, रस्त्यात आमचे बैल चरत आहेत इकडे, चांद्या आणि गोंद्या. बघा, हे आमचे बैल आहेत. तर ह्या बघा, इकडे कच्चा रोड आहे. तर फायनली आपण आले आहेत. बघा, हा आहे आमचा घर. पावसाळा आहे म्हणून कापड बांधलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आमचा प्रवास कसा झाला तो. आम्हाला रस्त्यात बकरी भेटले, काय काय भेटले, आम्हाला निसर्ग सर्व दिसला मस्तपैकी, खूप मजा आली येता येता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Bye bye bye.